ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक पेड माँ के नाम अर्जुनवाड येथील श्री हनुमान विकास सेवा संस्थेने राबवला स्तुत्य उपक्रम. श्री हनुमान विकास सेवा सोसायटी अर्जुनवाड यांच्यातर्फे एक पेड माँ के नाम योजनेअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं.
शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथील श्री हनुमान विकास सेवा संस्था अर्जुनवाड यांच्यातर्फे एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत गुरुवारी दिनांक सतरा जून रोजी श्री हनुमान विकास सेवा सोसायटी अर्जुनवाड संस्थेच्या मोकळ्या जागेत एक संचालक एक झाड हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी संस्थेचे chairman Gajanan Kare, vice chairman Sanjay Mahadik, संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, प्रदीप चौगुले, नंदकुमार पाटील, दिलीप कळंत्रे, शरद चौगुले, शिवगोंडा पाटील, विशाल सूर्यवंशी, चंद्रकांत गंगाधर, श्रीशैल्य हेगांना, गणपती खोत, किसन कांबळे, संचालिका विद्याराणी मोरे, अनिता दुधाळे, गोकुळ दूध संस्थेचे चेअरमन सतीश ढवळे, सचिव अफसर पाशा मुजावर यांच्यासह कर्मचारी संभाजी पाटील, श्रीकांत गंगधर, अवधूत पाटील, आदित्य बेनाडे आदींनी उपक्रमाला हातभार लावला. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडहून कृष्णा थेगन्ना.